पुढली बातमी, राजकोट किल्ला पुतळा प्रकरणामध्ये आरोपी चेतन पाटीलला कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं ही कारवाई केली. मध्यरात्री 3 वाजता चेतन पाटीलला ताब्यात घेतलं गेलंय. राजकोट किल्ला पुतळा प्रकरणामध्ये आरोपी चेतन पाटीलला कोल्हापूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं ही कारवाई केली आहे. मध्यरात्री 3 वाजता चेतन पाटीलला ताब्यात घेण्यात आलंय. राजकोटवरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर मोठ्या प्रमाणात सरकारवरती टीका होऊ लागलेली होती आणि तेव्हापासून चेतन पाटील यांचा शोध सुरू होता. कोल्हापूर पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलेला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं ही कारवाई केलेली आहे. मध्यरात्री 3 वाजता चेतन पाटील यांना ताब्यात घेण्यात आलंय. मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आलेला होता. हा पुतळा कोसळला आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणात सरकारवरती टीका होऊ लागली. विरोधकांनी अनेक ठिकाणी आंदोलन सुद्धा या विरोधामध्ये केली. छत्रपती शिवाजी महाराजांचा हा अपमान आहे अशी विरोधकांची भूमिका होती, तर सरकारकडून सुद्धा या संदर्भात स्पष्टीकरण वेळोवेळी देण्यात आलं. मात्र यानंतर चेतन पाटील याचा शोध सुरू होता. पुतळा पडल्याप्रकरणी आरोपी चेतन पाटीलला कोल्हापूर पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं ही कारवाई केली आहे. मध्यरात्री 3 वाजता त्याला ताब्यात घेण्यात आलंय. राजकोट किल्ल्यावरचा chhatrapati shivaji maharaj यांचा पुतळा नौदलानं उभारलेला होता आणि हा पुतळा पडल्यानंतर सरकारवर टीका होतीये.